माझं नाव डॉक्टर ज्योति शेडके राहणार जालना आणि दोघेही पती पत्नी डॉक्टर आहोत माझ्या म्हणून कसे प्रत पण असं जो तेव्हा मला म्हंटले की होऊन जाईल काही नाही देणार दुसरे तिसऱ्या वाटेमध्ये गर्भ साधना झाले आणि गर्भ साधना झाल्यानंतर जेव्हा पाच साडेपाच महिने झाले तेव्हा सोनोग्राफीच्या रिपोर्टनुसार मला टाका द्यावा लागत होता म्हणजे जर ऑफिस नसल्या तर जमा होते त्यावेळेला तर पण मला म्हटले की काही होणार नाही सगळं काही व्यवस्थित होईल आणि त्यानंतर अगदी दहा मिनिटात सगळं काही नॉर्मल मध्ये आलं ब्लिडिंग पण स्टॉप झाली आणि बीपी वगैरे पण सगळं नॉर्मल मध्ये आला असा माझा अनुभव आहे थोड्यामध्ये भारतीय महिला स्त्रीरोग तज्ञ आहेत आता म्हणजे गायनॉलॉजिस्ट गायनॉलॉजिस्ट म्हणजे आपण ज्यांच्याकडं बाळ होत नाही म्हणून ह्यांच्याकडे बाया स्टेटमेंट घ्यायला येतात ह्या डॉक्टर त्या आहेत परंतु त्यांना प्रॉब्लेम असा होता की बाळ होण्यासाठी म्हणून आता ते स्वतः डॉक्टर आहेत त्यांना त्यातलं सगळंच कळत परंतु दुसरा एक असं की त्यांना त्यांची त्यांनाच लक्ष होतं की आपल्याला थाऱ्याला असल्यामुळं आणि गुणी ही हाय पॉवरची असल्यामुळं आपल्याला बाळ होऊ शकत नाही आणि मोठी मुली दहा वर्षाची होती तिथून आशीर्वाद घेतला आणि आशीर्वाद घेतल्यानंतर त्यांना मोठ्या पुरती आशीर्वादाने अनुभव आहे टाळाच्या केंद्रामध्ये तू स्वागत धन्यवाद ओके ओके नामकरण पण राहिलेलं आहे त्याचं नाव आज आपण समन्वय घेतोय टाळेच्या केंद्रामध्ये या समर्थ स्वागत करूया